विवाहबाह्य संबंधातून पतीने बायको आणि तिच्या प्रियकराची दगडाने ठेचून हत्या केल्याची धक्कादायक घटना पिंपरी चिंचवडमध्ये घडली आहे. पिंपरी चिंचवड शहरातील तळवडे भागात घडलेल्या या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली असून पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. Pimpri Chinchwad शहरातील तळवडे परिसरात विवाहबाह्य संबंधातून पत्नी आणि पत्नीच्या प्रियकराची हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी देहूरोड पोलिसांनी आरोपी दत्तात्रय साबळेला बेड्या ठोकल्या आहेत. दत्तात्रय साबळे हा ठेकेदार आहे. मंगला सूरज टेंभरे वय तीस आणि जगन्नाथ पुंडलिक सरोदे वय पंचावन्न अशी हत्या करण्यात आलेल्या दोघांची नावं आहेत. गेल्या काही महिन्यांपासून दोघांमध्ये प्रेमसंबंध होते. या विवाहबाह्य संबंधाची खात्री झाल्यानंतर आरोपी दत्तात्रय साबळे यांनी दोघांची हत्या केली आहे. या घटनेमुळे पिंपरी चिंचवड परिसरात खळबळ उडाली आहे. तळवडे परिसरात दोघांची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. मंगला सूरज टेंभरे या मृत महिलेचा याआधीही विवाह झालेला होता. दोन मुलं देखील त्यांना होती. परंतु पतीच्या मृत्यू पश्चात दत्तात्रय साबळे यांच्याशी विवाह केला होता. तरीही मंगला हिचे जगन्नाथ पुंडलिक सरोदे याच्याशी विवाहबाह्य संबंध निर्माण झाले. या अनैतिक संबंधाची कानकून पती दत्तात्रयला लागली होती. अखेर दत्तात्रय साबळे याने त्यांना पुराव्यासह पकडल्यानंतर त्यांची दगडाने ठेचून हत्या केली आहे. या घटनेचा अधिक तपास देहूरोड पोलीस करीत आहेत. बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कुठेही.